स्वागत आहे तुमच्या आपले लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदितीताई तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे की बघा, लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आम्ही ते वेळेवर जमा करणार आहोत आणि अजून बघा लाडकी बहीण योजनेची जी स्क्रुटिनी आहे ती स्क्रुटिनी आम्ही पूर्ण करणार आहोत. बघा, ती स्क्रुटिनीचं काही नवीन नाही, ते पूर्ण म्हणजे डेली ते होतच असते. परंतु लाडक्या बहिणींना बघा असे काही जे पत्रकार आहे की त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितले लाडकी बहीण ज्या म्हणजे बोगस लाडक्या बहिणी ते सुद्धा लाडकी बहीण योजनेचे लाभ घेत आहेत. बघा, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींना जे आम्ही पैसे आहेत ते लवकरच जमा करणार आहोत आणि ही प्रक्रिया जी युद्ध पातळीवर सुरू झालेली आहे, त्यामुळे त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आलेली आहे, काय मोठी बातमी समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघत चला. तसेच पुढे बघा कालच निर्णय झाला होता की लाडक्या बहिणींना GR राहिला होता. लाडक्या बहिणींसाठी फडणवीस सरकारने मोठा निर्णय, 344 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो वितरण्यास मान्यता, खात्यात कधी जमा होणार? बघा, तर सर्वांना हाच प्रश्न पडलेला आहे लाडक्या बहिणींना की जे 1500 रुपये आहेत किंवा जे तुम्ही 3000 रुपये देणार आहेत ते खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, अकाउंटमध्ये कधी जमा, हाच प्रश्न सर्वांना पडलेला आहे. बघा, त्या संदर्भात काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पुढे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे लाडक्या बहिणींना हे पैसे DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया आता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर बघा, देवेंद्र फडणवीस सरकारने नुकत्याच महिलांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. खरे तर लाडकी बहीण योजनेच्या गेल्या वर्षी सुरू झाली, या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला आम्ही 1500 रुपयाचा लाभ दिला जात आहे. बघा, दर महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जात आहे. तसेच बघा, तेव्हापासून या योजनेतून अविरतपणे पैशांचे वाटप सुरू केलेले आहे. काही महिन्यांपासून लाडक्या बहिणींच्या हप्त्यांचे पैसे उशिराने मिळत आहेत, त्यामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीसुद्धा दिसते. आणि जून महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जुलैमध्ये जमा झालेले आहेत. बघा, जून महिन्याचे पैसे जुलैमध्ये जमा झालेले आहेत. तसेच आता 2 महिन्याच्या सोबत मिळतील असा दावा करण्यात आलेला होता. बघा, पण सरकारने फक्त 344 कोटी रुपयांचा निधी वितरित केला असल्याने यावेळी फक्त आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळेल, लाभ मिळेल आणि थोड्याच दिवसांनी सप्टेंबर महिन्याचा लाभ मिळेल अशी माहिती समोर येत आहे. बघा, तर बहुतेक अशी चर्चा सुरू झाली की दोघी हप्ते एकत्र येतील एकत्र, परंतु तुम्हाला आता सध्या तर तुम्हाला 1500 रुपयेच मिळतील अशी माहिती मिळालेली आहे. आणि जो तुमचा ऑगस्टचा हप्ता आहे हा ऑगस्टचा हप्ताच मिळेल, परंतु जो तुमचा सप्टेंबरचा हप्ता आहे तो पुढे मिळणार आहे अशी पण माहिती आपल्याला मिळालेली आहे. बघा, जशी जशी माहिती मिळत असते तशी मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेटेस्ट माहिती घेऊन येत असते, त्यामुळे व्हिडिओ आपले पूर्ण बघत चला. बघा, तेव्हापासूनच या योजनेपासून अविरतपणे पैशांचे वाटप गेल्या काही महिन्यांपासून लाडक्या बहिणींना हप्त्यांचे पैसे उशिरा मिळत आहेत आणि यामुळे महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीसुद्धा दिसते.
जून महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जुलैमध्ये जमा झालेले आहेत. बघा, जून महिन्याचे पैसे जुलैमध्ये जमा झाले आहेत आणि हा आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. बघा, तर सप्टेंबर महिन्याचं पण काही थोड्या दिवसांनी हा हप्ता जमा होईल अशी आशा प्रत्येकाला वाटत आहे की सप्टेंबर हप्ता लवकरात लवकर जमा, ऑगस्ट हप्ता लवकरात लवकर जमा व्हावा. तसेच लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी जे आहे की काय मोठी गुड न्यूज आहे की लवकरच तुम्हाला जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे आणि त्या संदर्भात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती, नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती आणि नवीन अपडेट येत असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण जी लाडकी बहीण योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना जी फेमस झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे तो DBTद्वारे खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे. जी रक्कम आहे ती DBTद्वारे ट्रान्सफर केली जाणार आहे. बघा, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते, एकच विनंती असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर 1500-1500 रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. आणि तसेच पुढे बघू शकता की लाडकी बहीण योजनेमुळे आता भरपूर महिला ज्या आहेत ते त्यांना चांगल्या प्रकारे पैसेसुद्धा मिळालेले आहेत. त्यांना 18-18 हजार रुपये ज्याचे वर्षाचे जमा झालेले आहेत. बघा, 18-18 हजार रुपये प्लस त्यांना जमा झालेले आहेत. आणि या महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी चांगल्या प्रकारे ही योजना राबवलेली आहे. बहुतेक महिलांनी स्वतःचे व्यवसायसुद्धा सुरू केलेले आहेत. कोणी कटलरीचा व्यवसाय केलेला आहे, कोणी साड्या विकण्याचा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी ही जी योजना आहे चांगल्या प्रकारे ठरलेली आहे. बघा, वरदान ठरलेले आहे. आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता की ज्या ज्या आता लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना 2100 रुपयेसुद्धा वाटप होणार आहे. बघा, 2100 रुपयाचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. त्या संदर्भात पण मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा की लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपयेसुद्धा देणार आहोत, परंतु आता ज्या काही 26 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत आणि ज्या काही बघा जे 47 दशलक्ष ज्या महिला आहेत आम्ही त्यांना सर्व महिलांना आता लाभ देणार आहोत. या संदर्भात मॅडम जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली होती की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच DBTद्वारे हप्ता जमा करणार आहोत. त्या संदर्भात लाडक्या बहिणींना तुम्ही आम्हाला माफ करा, कारण पैसे यायला खूप उशीर झालेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत बघा. त्यामुळे 14,000 जे काही बोगस पुरुष होते बघा, 14,000 प्लस काही बोगस पुरुष होते त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे यामध्ये जी तपासणी प्रक्रिया आहे, छाननी प्रक्रिया आहे ती मोठ्या विभागावर सुरू आहे आणि त्यात महिला व बालविकास विभागाने सुद्धा चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे असं आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्या संदर्भात बघा खूप मोठी बातमी समोर आलेली आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लवकरच आता जो तुमचा जो हप्ता आहे तो तुमचा 2100 रुपये हप्ता हा किंवा 1500 रुपये तुम्हाला जो मिळणार आहे, आता 1500 रुपये हप्ता लवकरच जमा होणार आहे. 2-1 दिवसांमध्ये तुम्हाला खात्यामध्ये पैसे DBTद्वारे ट्रान्सफर होतील. तुम्हाला कधी पण मेसेज येऊ शकतात, ताईंनो कधी पण तुम्हाला जो आहे तो मेसेज येऊ शकतो आणि लवकरच लाडक्या बहिणींना हे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. ज्या दिवसापासून GR आला त्या दिवसांपासून महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर खूप मोठी गुड न्यूज आहे बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. आणि ज्या ज्या लाडक्या ताईंनी KYC केलेले नसेल, eKYC केलेले नसेल त्यांनी करून ठेवा पटापट. ज्यांनी KYC eKYC केलेले नसेल त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. ज्यांनी KYC केलेले नसेल तर त्यांनी पटापट करून ठेवा. KYC करणे का गरजेचं आहे बघा, म्हणजे या महिलाला हा लाभ मिळत आहेत का, ही महिला म्हणजे जे आहेत या महिलाला योजनेचा लाभ मिळत आहे का आणि ही महिला या महिलेच्या जागेवर दुसऱ्या कोणी लाभ घेत नाही, त्यासाठी ही KYC करणे अनिवार्य असते. आणि म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी बुवा कोणी मृत्यू तर पावलेले नाही, त्यामुळे ही KYC करणे अत्यंत गरजेचे आहे आणि सर्व लाडक्या बहिणींना ही KYC करावी लागणार आहे. आणि आता एका कुटुंबामध्ये एकाच महिलेला लाभ मिळणार आहे हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ज्यांचं वयवर्ष 21 ते 65 वयोगटामध्ये बसत आहे त्याच महिलांना लाभ मिळणार आहे, ज्यांचं वयवर्ष कमी आहे त्यांना लाभ मिळणार नाही. तर मागे तुम्ही बघितलं होतं की 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न आहे, चारचाकी वाहन आहे, सरकारी नोकरी आहे, अशा काही बहुतेक ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हा हा जो हप्ता आहे त्यांना मिळणार होता. बघा, त्या संदर्भात खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे 1500-1500 रुपये. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे येऊ शकतात आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लवकरच तुम्हाला ते DBTद्वारे ही रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. 100% तुम्हाला जो हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत. 14वा हप्ता आहे, 13वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर केला जाणार आहे. ही आताच्या क्षणाची खूप मोठी गुड न्यूज आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा या संदर्भात मोठी माहिती दिली होती की लवकरच लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. बघा, सर्व लाडक्या बहिणी आता प्रतीक्षा वाट बघत आहे की आता बघा गणेश उत्सव गेला, सर्व काही सण गेले, आता गणपती गौरी सण चालू आहे, तरी पण बघा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो अजूनपर्यंत जमा झाला नाही. त्यांनी सांगितलं की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात, परंतु आता पहिला आठवडा पण गेला, दुसरा आठवडा आता सुरू होऊन गेला, अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता टेन्शनमध्ये आले आहेत, लवकरात लवकर पैसे जमा व्हावे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात GR सुद्धा सरकारने जाहीर केलेला आहे. तर बघा, लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत. त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि ज्यांना ज्यांना काही समजलं असेल नसेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. बहुतेक जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत बघा, त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम DBTद्वारे ट्रान्सफर होऊ शकते आणि ही आताच्या क्षणाची नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघायची आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.